कथेचं शीर्षक आहे विहीर. ऐकूया. उभ्या गावात वट्ट एकच विहीर होती. अंतर गावापासून एका हाकेचं. आत उतरायला तिला पायऱ्या होत्या, पण आत उतरून पाणी आणायची सोय नव्हती. विहीर खूप खोल होती. विहिरीच्या कडेला एक आंब्याचं झाड होतं, एक चिंचेचं झाड होतं. चिंचेच्या झाडावर वटवाघळांनी दिवसा उलटं टांगून घेतलेलं असायचं. कडूसं पडलं की ते उडून जात आणि कावळे वस्तीला येत. घटकाभर बसत आणि तेही उडून जात. दोन्ही झाडांची सावली विहिरीवर घनदाट पडलेली असायची. बुबुळं मोठी करून पाहिली तरी आतलं काही दिसायचं नाही. पाण्याचा अंदाज लागायचा नाही. दिसायचा फक्त अंधार, गुहेतल्यासारखा काळा काळा अंधार. घागर आत सोडायची ती सवयी नाही. भरायची ती दोराला हिसके देत. दोर जड लागला, तो तणावला की ओळखायचं भरली आहे घागर. मग एक हिंदोळा द्यायचा आणि हातात अवसान आणून ओढायचं. रहाट करकरू लागतो. हाताचे रट्टे भरून येतात. अंगाला घाम फुटतो. तरी घागर लवकर तोंडगत नाही. नवागतीचा तर जीव जातो. पहिल्या दिवशी रत्ना पाण्याला आली तेव्हा म्हणाली, पोरीला द्यायचं झालं तर आईबापाने निदान पाण्याचं गाव बघून तरी द्यावं. जिथे प्यायच्या पाण्याचा दुष्काळ तिथे बाकीचं काय? पावसाळ्यात मात्र विहीर तुडुंब भरलेली असते. यावेळेला काय त्या आतल्या पाण्याचं दर्शन होतं. त्यातले सगळे प्राणी तोंडकतात. वळावळा करणारे इरुळे, पाणसाप, चारी पायांनी तुरतुरणारी खेकडी, शेपटीची शिडं उभारून थव्या थव्यांनी फिरणारे मासे, पान निवळे, काठांनी बसलेल्या बेडक्या, असे एक ना अनेक सरपटणारे, वळवळणारे जलचर. एकटं कासव मात्र थाळीसारखं पाठ काढून उन्हाच्या तिरपीला बसलेलं कधीतरी क्वचित दिसायचं. पाण्याला बापही येत, बाया येत, पोरंसुद्धा येत. काठावर येऊन घागरी कळशा बुडवत आणि घेऊन जात. रहाट आपला घुम्यासारखा उभा. त्याने निळ्या पाण्याकडे पाहावं आणि गंजून जावं. पावसाळ्यात पोरसुद्धा त्याला हात लावत नसे, पाण्याशीच खेळत. पावसाळ्यातल्या पाण्याचे हे 4 दिवस लवकर संपून जात आणि पुन्हा वर्षाच्या उन्हाळ्याची सुरुवात होई. कोरडे झालेले रानमाळाचे पाझर, झरे आटून गेलेल्या ओढ्याची धार, जागजागी खंडित पडलेलं पाणी, चैत्र वैशाखात इतकं खाली की पाणीच दृष्टीला पडत नाही. नुसतं आत आत गेलेलं एक विवर, त्यात पेवासारखा भरलेला अंधार. वाकून पाहणाऱ्यांची नुसती बुबुळच वर उडावीत.
आणखीन विहिरीला भगदाडं मोठमोठाली. एकदा धनगराचा अंकुशा आत पडलेली घागर काढायला गेला. तो आतल्या भगदाडातच अडकून बसला. चार पायऱ्या आत उतरून विहिरीत गेलं की सारं नजरेला पडतं. सापांनी टाकलेल्या पांढऱ्या शुभ्र कातीच्या काती, घळीतली पारव्यांची घरटी, पाखरांची कोटी, त्यातली ठिपक्या ठिपक्यांची अंडी, नुकतीच जन्माला आलेली पिढी, त्यांना गिळणारा भुजंग, अंग शहारून येतं. विहिरीची भेसूरता अधिकच जाणवू लागते. तुळसाने घरातलं पारसं काम लवकर उरकून घेतलं. आतली बाहेरची झाडलोट केली. कुठलंही काम उरावर घेऊन बसायची तिला सवय नाही. कोंबडा आरवायच्या आत उठते. हिचं जातं फिरतं आणि मग कोंबडा आरवतो. आसपासची घरं जागी होतात. चांगलं उजाडल्यावर तिने एक कळशी काखेला घेतली, दुसरी हातात आणि सोप्याला बसलेल्या सासूला म्हणाली, आत्ती जाऊन येते पाण्याला. सासू काही बोलली नाही, फक्त तिच्याकडे तिरक्या नजरेने बघितलं. ती पडवीतनं बाहेर पडली आणि वाटेला लागली. रत्नाचं घर वाटेवरच. जाता जाता तिला बोलवायचं. सासूरवाशिणीने एकटं कसं पाण्याला जायचं? एक दिवस सासूने विचारलं होतं, संग आणखीन कोण असतं? रत्ना, पवाराच्या वाड्यातली. मग सासूच्या कपाळावरच्या आठ्या निखळल्या होत्या. पवारांचा वाडा आल्यावर तुळसा थांबली आणि हलकीशी हाक दिली, रत्ना, हे रत्ना. ती आज चुलीपुढे होती. अगं तुळसा बाहेर हाक मारतीया, पाण्याला जायचं ना तुला? जाते, एवढं चुलीवर भांडं ठेवून. ती हलकेच पुटपुटली. तुळसा थांब ग, झालं, येते आज. कपभर चहा घेऊन सकाळच्या उन्हाची वाट बघत पडवीत बसलेली रत्नाची सासू म्हणाली. रत्नाने सुपातली डाळ चुलीवर टाकली. कळशीतलं पारोसं पाणी हंड्यात ओतलं. हंडा खळबळला. न्हाणीत रिकामा केला. काखेला कळशी घेतली. जाता जाता तिला सांगायचं होतं, चुलीकडे थोडं लक्ष असू द्या, जाळ ढणढण लागलाय तर कदाचित उतू जाईल. पण सासूला कसं सांगायचं? ती तशीच सोप्यातनं खाली उतरली. पडवीत आली. तुळसाची दृष्टीभेट होताच सकाळच्या आभाळाचा टवटवीतपणा तिच्या चेहऱ्यावर पसरला. आज येरवाळी ग उरकलंस? रत्ना म्हणाली. ते ग कुठलं, रोजचाच वखत आलाय नव, दिवस बघ उगवायला आलाय. रत्नाने वर पाहिलं. आभाळ स्वच्छ होतं. गाव शिवेच्या कुसवातून दिवस मोहरत होता. सगळीकडे लख्ख उजाडलं होतं. घरा झाडांना आकार आला होता. कोंबड्या किडामुंगी टिपटा टिपटा करकरत होत्या. कोंबडे मध्येच आरवत होते. गावचा गुरव देवपूजा करायला चालला होता. तिला पटलं.
पाण्याला फार येरवाळी नाही, रोजचाच वखत आहे. आता बापाई माणसांची गर्दी कमी झाली असेल. विहिरीवर सकाळी तांबडं फुटायच्या आत बापाई माणसांची झुंबड असते. गोल माठाच्या डेरेदार घागरी खांद्यावर घेऊन ते धावू लागतात तेव्हा पायाखालची वाट दबू लागते, उभं शरीर करकरू लागतं. खांद्यावरची कावड तर कमान होऊन जाते. तिचा करकरणारा आवाज दबल्या ओझ्याची जाणीव करून देतो. बापायांचं सगळंच आडदांड. त्यांचं जाणं येणं, घागर विहिरीत सोडणं, बलदंड बाहूंनी ते ओढणं आणि दिवस मोहरून थोडा वर यायच्या आत रिकामं होणं. मग रांग लागते बाया माणसांची. या पाऊलवाटेने मुंगीच्या पावलानं चार घरच्या चौघीजणी, एक पुढं एक मागं, दोघी मधी. दुसरीला ऐकू जाईल इतपत एकीने कुचूकुचू बोलायचं. ओझावलेल्या दुःखाचं आता घुटवत नाही अशा हुंदक्याचं, कधी आपलं कधी शेजीचं. बाकीच्यांनी ऐकून पचनी पडेल तेवढं पाडायचं, नाहीतर डोळं गाळायचं, तिचं दुःख वाटून घ्यायचं आणि घुटकून पोटात घालायचं. या गावात येऊन कुणाला 4 वर्ष झाली, कुणाला 6, तर कुणी नुकतीच आलेली आहे. तिचा चुड्याचा भरला हात अद्याप तसाच आहे. कुणी सकाळी पाण्याला येतं, कुणी संध्याकाळी, आपापल्या कामातून मिळणाऱ्या सवडीप्रमाणे. पण सगळ्यांच्या अधूनमधून गाठीभेटी होतातच. त्या एकमेकीला ओळखतात. ही सुताराची सोना, ही लोहाराची तानू, त्यांनी दिलेली नावं. खालच्या आळीची, वरच्या गल्लीची, कुणी रखमा मावशीची तर कुणी बयानानीची. विहिरीवर पडलेल्या गाठीभेटीतून झालेल्या ओळखी, जडलेला जिव्हाळा विहिरीच्या पाण्या इतकाच ओला. तुळसा खाली मान घालून गप्प चालली होती. तिच्या मागे रत्ना. तिला वाटलं गावाबाहेर पडलं की तुळसा रोजच्या वाणी काहीतरी बोलेल. पण गाव संपून पाणवाट लागली. कासरा दोन कासरं संपली तरी ती गप्प भारल्यासारखी चालली होती. घरात काही कुरबुर झाली की तिला कुणाशी काहीही बोलावंसं वाटत नाही. 2 दिवस ती जेवत पण नाही. आपल्याला तरी कुठे जेवावंसं वाटतं. पेटलेल्याला आणखीन पेटवायला नको म्हणून घशाखाली नुसताच घास गिळायचा. समोरून पाणी घेऊन सोनाऱ्याची दमयंती व न्हाव्याची सखू आली. वाटेत भेटलेल्या मुंगीला बघून दुसऱ्या मुंगीने उभं राहावं तसं रत्ना तुळसाला बघून त्या उभ्या राहिल्या. क्षणभर एकमेकींकडे बघत्या झाल्या. मग दमयंतीने कातर स्वरात विचारलं, कळलं काय गं?
कळालं, उजाडाच्या आत कळालं, सुस्कारा टाकत तुळसा म्हणाली. बघितलंस कसं झालं? सखूला बोलावंसं वाटलं. काय गं? रत्नाने उत्सुकतेने विचारलं. तुझ्या नाही कानावर आलं? नाही, रत्नाने मान हलवली. ते बघ, दमयंतीने दक्षिणेकडे फिरून बोटाने दाखवलं. तिला धुराडी दिसली, आकाशाच्या रोखाने हळूहळू वर चाललेली. ओढ्याकाठच्या मसणवट्यात झाडीतली. गावचा मसणवटा तो. असं काही दिसलं की तिच्या अंगावर झरकन काटा येतो. हातपाय गळल्यागत होता. कोण ग? कोण गेलं? कृष्णा. तुका मोकाशाची. कृष्णा? तिला अचंबा वाटला. परवा तर भेटली होती, चांगली होती की, आणि असं एकाएकी काय झालं? चांगल्या माणसाला असं एकाएकी काय होतं तुला नाही कळत? सखू उद्गारली. रत्ना गप्प झाली. गेली बिचारी, दमयंती म्हणाली आणि पुढे पाऊल घेतलं. म्हण विहिरीत पडली, सखू पुटपुटली. काय? तुळसा? कृष्णा विहिरीत पडली? रत्नाने विचारलं. तुला बी वेड लागलंय काय? विहिरीत कशाला पडेल वर्षाचं मूल मागं ठेवून? आणि संसार तरी कशाचा केला ग? नांदायला येऊन उणीपुरी 2 वर्षसुद्धा नाही झालीत. कशाची हौस फिटली म्हणतेस? 15 दिवस झाले. सासूने जळणातलं लाकूड घेऊन मारलं होतं. पाठीवर तसा वळ उठला होता. कळशी ओढताना वाराने पदर उडाला म्हणून मला दिसला. कृष्णा, काय ग लागलं? हा हिरवागार दरांडाच्या दरांडा उठलाय. बोल की, गप का? अशी गप्प बसून एक दिवस हकनाक जाशील ओढ्याला. सासूनं पराक्रम गाजवलाय, वाण्याची सुमा म्हणाली. जीव मारायचं होतं की काय? माझा हात पाठीवर फिरला. तिचे डोळे डबडबून आले. काय झालं होतं? काही नाही ग, लाकडं ओली होती, लवकर पेटे ना. फुंकून फुंकून जीव रडकुंडीला आला म्हणून थोडं चिमणीतलं तेल ओतलं. नंडेने सांगितलं. व्हय ग, तेल ओतलंस? सासू बाहेरून धावून आली. मी आपली गप्पच. मी कुणाला विचारते? बोल, तेल का ओतलंस? तर मग काय करू? मला विचारतेस, उलट बोलतेस. एवढंच मी बोलले, याच्यात उलटं कसलं? माझ्या आईने ते नाही शिकवलेलं. एवढ्यावर मी उलटं बोलते म्हणून घर डोक्यावर घेतलं आणि जळणातलं दांडकं पाठीत घातलं.
छळ होत होता ग तिचा, तिने म्हणून सोसला. मागे झपाट्याने आलेली नायकाची तारा म्हणाली, विहिरीवर म्हणत दोर होता, घागर होती, सकाळी लवकर गेली होती, पाणी नव्हतं. गावात बोलतायत सगळे. सगळं खोटं आहे, सगळं सगळं खोटं आहे, नुसता बहाणा आहे. बयानानी भल्या पहाटेच आमच्या घरला आली होती. आमच्या सासूचं आणि तिचं जरा बरं आहे. सगळं ती सांगत बसली. सासूबाईने दार उघडलं तेव्हा मी जागीच होते. अहो मारलं की व मोकाशाच्या माणसांनी आपल्या सुनला. कसली पोरगी होती म्हणता, पात्रसारखी. कुणाच्या दारात का उंबऱ्यात कधी उभी राहिली नाही. रस्त्याने जाताना मान कधी वर करून बघायची नाही. काय म्हणतासा काय? व्हय, मध्यानीच मारली. घरातली पोरं ढोरं निजू दिली. ढेकणं चावत्या ती म्हणून मी जागीच होते. माय लेकरांची कालपासून कुचकुच चालली होती. किती म्हणता मध्ये पडलीच. तरी 4 दिवसांपूर्वीच मी पोरीला बोलले होते, जाऊन ये जा महिनाभर माहेराला. जाऊन कुठं भागल का? झाडाची पानं झाडाखाली गळावी लागतात. 4 दिवस आईबापाच्या घरला जाऊन माझी कड लागल का? ज्या गावात मला दिलं तेच माझं गाव, तिथेच माझी माती. दाल्ला तर पिऊनच आला होता. ह्या वर्षात तो प्यायला लागलाय. जेवायचा होता, त्याला करून ठेवायची होती अंडी. कारभारीण सासू हिने कुठनं आणायची? ताटावरनं उठला, दार दार ओढत माळीत नेलं आणि दार लावलं. मारू नका, मारू नका, माझं काय चुकलंय सांगा, मी तुमच्या पाया पडते, पण मारू नका. आई ग, मेले मेले. ओरडतेस, तोंड झाक. या घरात तू अवदस आहेस, स्त्री नाहीस, राक्षसी. अंडी? हं, मला कशाला तू करशील अंडी? तुला मस्ती आली आहे, तुला मी नकोय, माझी आई नकोय. शुद्धीत कुठे होता तो? तिला तो बडवू लागला, हाताने पायाने. ती विनवू लागली, असं मारू नका हो, माझ्याने नाही सोसवत आहे, त्यापेक्षा कायमचं मारून टाका. ती त्याच्या पायावर डोकं आपटायला लागली. तशीच त्याने पाडली आणि उरावर बसला. त्याचा रुद्रावतार बघून तिची वाचाच गेली. नरडीवर त्याचा हात आवळला. तिच्या पायाच्या टाचा मान कापून टाकलेल्या कोंबडीच्या पंखागत फडफडल्या आणि थंड झाल्या. सासू जागीच होती, पण झोपेचं मिश घेतलं होतं. तिला ही बॅग नकोच होती. माझ्या पोराचं दुसरं लगीन करीन, नाहीतर तस्सा ठेवेन, पण तुला नांदवणार नाही, हे 17दा तिला बोलून दाखवत होती. पोराला तिने फितवून ठेवला होता. मी नको म्हणत असताना ह्यांनी तुझ्या गळ्यात ही घोरपड धावले. नांदायाला आली तेव्हापासून मी तिला पाण्यात बघते.
तिच्या भावाची मुलगी होती. तिला नकार देऊन घरधन्याने हिला आणली. हा तिला मस्तकशूळ होता. पहिल्यांदा आली. खाटेपासून समईपर्यंत करणी करून आली. मन शांत झालं नाही. गावबुत्ती आणली तरी भांडण काढलं. काम तर थोडी करायची म्हणता. चांदणी उगवायच्या आत उठायची. गावात गिरणी आहे, पण कधी दळून आणायची नाही. एकटीच पायली 3 शेर तांबडं फुटायच्या आत व्हायची तिची. पीठ गंधासारखं यायचं. तरी सासू म्हणायचीच, कण्यासारखं भरडून ठेवलंय, पुन्हा पारोसं. 8-10 माणसांचा स्वयंपाक, धुणं पाणी आणि हे उरकून शेताकडे जायचं. दिवस बुडाल्यावर घरला यायचं आणि परत संध्याकाळचा स्वयंपाक. झोपायला जेवण वेळ टळून जाईल. एवढं करून माऊलीच्या लेकराला कधी घटकाभर पटवून घेतलं नाही. छळलं छळलं अगदी, स्वतःचं पोट पाणी न पिकल्यावाणी. पण पोरीने कधी हुस्स म्हटलं नाही. अलीकडे कवातरी म्हणायची, आता पाय टेकलं, उद्या माझं पोरगं मोठं होईल, दिवस का घर बांधून राहतात. पोरगं बाहेर येईल ते सुनला संपूनच, असं काही तिला वाटलं नव्हतं. नेहमीच मारतो तसा मारल, नाही तर 4 लाथा आगाऊ घालल. सटवीनं आपल्या इथून निघून गेलं पाहिजे, असं करेल तो. आई आई, त्याची हाक ऐकून ती उठून बसली. आजचा काय रे, काय केलंस? ती घाबरली. तो बोलला नाही, गप्पच राहिला. ती आत गेली. बघते तर काय, थंडगार होऊन पडली या. ती अधिक घाबरली आणि बाहेर पडवीत कारभारी झोपला होता, त्याला उठवलं. काय ग? काही नाही, काही नाही, आत चला. कृष्णा कशी होऊन पडली आहे बघा. काय ग, तुका कुठे आहे? हाय की. काय झालंय काय? बघा बघा, चला. मोकाशी लगबगीने आत आला आणि बघतोय तर काय, ते कळायचा कळून चुकला. कपाळाला हात मारून बायकोला म्हणाला, काय केलंस हे? लेकाला विचारा तुमच्या. तुका बाहेरच उभा होता, गप्प घुम्यासारखा. बापाने विचारलं, अरे असं का रे केलंस? नको होती तर सोडून द्यायची होतीस, पण हे काय केलंस तू, काय केलंस? तो काही बोललाच नाही. वरच्या वाड्यात मोकाशाचा थोरला भाऊ राहत होता. त्याला उठवून आणलं, त्याला दाबलं. दादा, हे झालं असं, आता ह्याला काय करायचं? जाधवाच्या सुनेचं काय केलं? असं उभा राहू नकोस, त्याला बोलव, लवकर आटपलं पाहिजे. अजून गाव पहिल्या झोपेत आहे. तुका उचल.
हिला आणि विहिरीत टाकून दे, आणि ती ज्याने पाणी आणते ती घागर दोराला लावून सोड. ती पाटलाला सूस देतो. मला बाई दम निघना म्हणून मी आले. माणसं नव्हेतच ती, माणसं नव्हेत. कसली पोरगी होती, होत्याची नव्हती केली. ऐकलीस कथा? तुळसा म्हणाली. रत्नाने दीर्घ श्वास सोडला. गेली बिचारी, तारा म्हणाली. अशी एक का गेली? मोजकी, तुळसा सांगू लागली. न्हाव्याची हौसा, दोष सासऱ्याचा, पण भोगावं लागलं तिला. सासूनं एंड्रीन घालून मारली. पवाराच्या राधाचं काय झालं? रांडाच्या पायात मारली. बरं, त्याला तरी तिचा कधी विरोध होता का? आणखीन 10 का बाया करना, ती म्हणायची. मला काय करायचंय, एवढं ल्यायला कपाळभर कुंकू असलं म्हणजे पुष्कळ. पण दाल्याला बाहेरची बाई घरची पट्टराणी करायची होती ना. तो इतका मारायचा गुरासारखा, पण बिचारीनं चुकून कुठे ब्र काढला नाही. कुणी विचारलं तर म्हणायचे, हाय नवरा म्हणून मारतोय, ज्यांना न्हायचंय त्यांना कोण मारतंय. एकदा तिला न्यायला बाप आला. ती म्हणाली, बापू मी इथे सुखात आहे, माझी काही एक काळजी करू नकोस. जातीवंत पोरगी आईबापाच्या नावासाठी मेली. आपणहून उडी मारली ती शंकर बाबाच्या सुनेने. काय करल ग मग? सासूच्या छळापेक्षा तिला विहीर बरी वाटली. नाही त्या ठिकाणी टाकलं, उपाशी तर 4-4 दिवस ठेवलं. ज्याला दुःख सांगायचा तोही आईच्याच बाजूचा. ह्या दिवसा घालून घेतलं तेवढं बघितलं बघ डोळ्यानं. अगं अगं म्हणेपर्यंत आत उडीसुद्धा घेतली. काय करते कल्पनाच आली नाही. आणि सावताची सोनी ती आपणहून पडली का मारून टाकली? कुठे बाहेर फुटलं नाही. तिसऱ्या दिवशी बाहेर आली, घागरीला थटू लागली. तोवर सावताची माणसं म्हणतच बसली, कुठं गेली, काय गेली, इकडे बघा तिकडे बघा. वाईट ग बाई, स्त्रियांचा जन्मच वाईट. तर काय, एका घरात जन्म घ्यायचा, लहानाचं मोठं व्हायचं आणि कड लावायला मात्र दुसऱ्याच्या घरात यायचं. माझं माझं म्हणायचं, गुरासारखं राबायचं. सुखाला सुख म्हणायचं नाही, दुःखाला दुःख. असं मध्येच पिचकून मुठमाती व्हायचं, नाहीतर पाल्यापाचोळ्यागत कुजून जायचं. अगं ज्या आईबापाने जन्म दिला त्यांनी आपलं म्हटलं नाही तर तिथे दुसरं कशाला कोण म्हणेल. बोलता बोलता त्या स्तब्ध झाल्या, भारावल्या.
शब्दच फुटेना. जड झाला. पाय मंदावला. विहीर जवळ आली. पाण्याला अनेक जणी आल्या होत्या, पण कुणी कुणी बोलत नव्हत्या. एकमेकींकडे सहानुभूतीने बघत होत्या. पाणी ओढत होत्या. एकीच्या तोंडावर रया अशी नव्हती. सगळ्या दुर्मुखलेल्या, कष्टी झालेल्या. तुळसा जवळ येताच त्यांना थोडं गहिवरल्यासारखं झालं. सकाळ संध्याकाळ पाण्याला येणारी, आपल्यात असणारी कृष्णा आज नाही. उद्या आपणही असू की नाही, शाश्वती नाही. सगळ्यांचे डोळे भरून आले. कृष्णा गेली ग. परटाच्या भागाने टिपं टाकली. सोनं झालं सोनं, तुळसा म्हणाली. कळपातलं मेंढरू लांडग्यानं ओढून न्यावं आणि बाकीच्या मेंढरांची वाचा जावी असं झालं त्यांचं. पुढे कोणी काही बोलल्याच नाही. प्रत्येकीने आपापली घागर ओढली. मागं राहिली रत्ना. तिने घागरीला फास आवळला. घागर आत सोडली. कृष्णाच्या मृत्यूची बातमी ऐकल्यापासून ती अस्वस्थ झाली होती. सारखी तिच्या डोळ्यापुढे ती दिसू लागली. तिला तिला ते विहिरीत टाकली. पवाराच्या राधाला टाकली. सावताची सोनी तर कसली केळीच्या कोंबावानी. आपल्याला येऊन तर अवघी 2च वर्ष झाली, पण या 2 वर्षात 5 जणी सासूरवाशी पोरी ह्यात गाडल्या. तिच्या या मैत्रिणी विहिरीवर भेटणाऱ्या, घडीभर बोलणाऱ्या, चांदण्यासारखं हसणाऱ्या तिला त्याच विहिरीत दिसू लागल्या. पाण्यात बुडत असलेल्या, हात वर करून मला वाचव, मला वाचव म्हणून ओरडत असलेल्या, काही फुगून पाण्यावर तरंगत असलेल्या, त्यांचं केकाटणं, ओरडणं, विव्हळणं सगळंच भीषण, भयावह. ती भ्याली, थरथर कापू लागली. ओढत असलेला रहाट हातात एकदम निसटला. सगळ्या धावल्या. बरंच्या बरं मागं पडली, नाही तर तोल जाऊन विहिरीतच पडायची. कुणी पाणी घातलं, कुणी वारं. तुळसाने डोकं मांडीवर घेतलं. रत्नाने डोळे उघडले, पाहिलं. सगळ्या जणी तिच्याकडे केविलवाण्या नजरेने बघत होत्या. डोळे पाण्याने डबडबले होते. वर आभाळात मसणवटातल्या धुरानं गोल रिंगण धरलं होतं. खाली सरपणानं पेट घेतला होता. हिरवट पिवळसर ज्वाळा जिभळ्या चाटत होत्या आणि कृष्णाला स्वाहा करीत होत्या.